नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अजय पांचाळ VIP Farming या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघत असाल आज आम्ही सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आलो आणि आजचा जो मुद्दा आहे तो अतिशय जास्त पाऊस पडला आपल्या इकडे आणि बहुतांश शेतकऱ्यांना एकच प्रॉब्लेम सतवत आहे की आपल्या जे शेंगा आहेत ते व्यवस्थित प्रकारे भरत नाही आहेत. आता हे बघू शकता, मी काही शेंगा ह्याच्यातल्या काढल्या. आता या सोयाबीन पिकाला आपल्याला शेवटची फवारणी करायची आहे, तर या शेवटच्या फवारणीमध्ये आपल्याला ह्या ज्या शेंगा आहेत परिपूर्ण भरल्या पाहिजे. 3 ते 4 सोल्यामध्ये ती शेंग आली पाहिजे. त्यानंतर तसेच आपल्याला आपला येलो मोझॅक जो आहे त्याला सुद्धा कंट्रोलमध्ये आणलं पाहिजे. आणि संपूर्ण महाराष्ट्रात चारकोल रॉट नावाचा जो डिसीज आलेला आहे त्यानं सोयाबीनमध्ये जे धुमाकूळ घातलेला आहे त्याच्यावर सुद्धा आपल्याला या व्हिडिओमध्ये उपाययोजना बघायच्या आहेत. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकता आमच्यासोबत आपले पूर्वा कंपनीचे प्रतिनिधी भोपाळे साहेब नायगाव आणि नरसी हे बघत असतात. तसेच सचिन सूर्यवंशी साहेब यांनी जवळपास आपलं देगलूर, पूर्ण देगलूर तालुका बघत असतात, या हे सुद्धा आलेले आहेत. आणि हा जो प्रश्न आहे तो एकट्यापुरता नसून संपूर्ण महाराष्ट्रासाठी मोठा झालेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, आता आपल्याला यावर उपाययोजना काय करता येतात यासाठी हा आपण व्हिडिओ बनवला आहे. यामध्ये सविस्तररित्या काय उपाययोजना करायची ते सांगतो. आणि ही जे फवारणी आहे मित्रो, ही आता सोयाबीन पिकाला शेवटची फवारणी म्हणून मानल्या जाणार आहे, कारण यानंतर शेतकरी काय करत असतात, फवारणी करणार नाहीत आणि जास्तीत जास्त याच फवारणीमधून तुम्हाला बेनिफिट होईल. हे फवारणी घेतल्यावरच तुमचं सोयाबीन पिकासाठी गेम चेंजर बनू शकते मित्रो. बहुतांश शेतकऱ्याचे आता जे सोयाबीन आहे ते 80% काय झालेलं आहे, चट्टा धरलेला आहे आणि अजून सुद्धा काही ठिकाणी 30 ते 20% जे अजून चट्ट्यामध्ये आलं नाही, म्हणजे फुलामध्येच आहे. तर यामुळे आपल्याला या सगळ्या गोष्टी बाबी लक्षात घेऊन आपल्याला या फवारणीमध्ये मायक्रो न्यूट्रिएंट जे की आपल्या बाजारामध्ये चिलमिक्स कॉम्बी या नावाने पूर्वा कंपनीने इंट्रोड्यूस करून दिलेला आहे. यामध्ये तुम्हाला इन्स्टंट चिलेट मिळते मित्र. यामध्ये तुम्हाला boron, zinc, iron, copper, manganese, तर त्याच प्रकारे मॉलिब्डेनम जो की आपल्या जमिनीमधला फॉस्फरस घेऊन त्याचं पचन व्यवस्थित करण्यासाठी अतिशय चांगलं कार्य करते. या सगळ्या गोष्टी त्याच्यात एकत्र आहेत. आणि बोरॉन असल्यामुळे काय आहे, तुमच्या सोयाबीनचे जे आता फुलामध्ये आहे त्याचं लवकर चट्ट्यामध्ये रूपांतर होईल आणि त्याच प्रकारे जे बी चट्ट्यामध्ये आता आहे ते समोर जाऊन येलो मोझॅक होण्याच्या अगोदर ते चट्टा पूर्णपणे भरण्यासाठी हे मदत करणार आहे. आता हे चिलमिक्स कॉम्बी तुम्ही पाहू शकता. हे चिलमिक्स कॉम्बी असं बाजारामध्ये उपलब्ध आहे, तुम्ही हे वापरू शकता. अतिशय सुंदर याचे रिझल्ट आहेत. तर मित्रो, यासोबतच तुम्हाला काय करायचं आहे, बाजारामध्ये पोटॅशयुक्त कोणतंही ग्रेड घ्यायचा आहे मित्रो. आता बहुतांश शेतकऱ्याला 0050 हा ग्रेड माहीत आहे. त्यानंतर तुम्ही पोटॅशियम सोनाईट सुद्धा वापरू शकता, पण 0050 कसं आहे, विद्राव्य खत आहे, पंपामध्ये वगैरे स्प्रे करताना वगैरे तुम्हाला काही अडचण जाणार नाही. त्यामुळे काय करू शकता तुम्ही, प्रति एकरी त्याचं तुम्ही 1 किलो वापरू शकता आणि प्रतिपंप तुम्ही 100 ग्राम वापरू शकता. तसेच तुम्ही यासोबत तुम्हाला फवारणीमध्ये एक अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे समोर जाऊन तुम्हाला चारकोल रॅट वगैरे असा आणि येलो मोझॅक सारखा एखादा रोग तुम्हाला सतवू नये त्यासाठी तुम्हाला हे सायक्लॉन वापरायचं आहे मित्रो. यामध्ये ॲझोस्ट्रोबिन सोबत टेबिकोनाझोल उपलब्ध आहे, म्हणजे हा जो घटक आहे तो कस्टोडियामध्ये जो घटक आहे तोच घटक आहे. ही कंपनी सुद्धा चांगली आहे मित्रो, नेक्सॉस ही कंपनी आहे. हे तुम्हाला वापरायचं आहे, तुम्ही पाहू शकता, हे तुम्ही वापरून घ्या. आणि त्यासोबत काय करायचं मित्रो, याचं जे प्रमाण आहे तुम्हाला 20 मिली प्रतिपंप वापरायचा आहे मित्रो. म्हणजे तो आपला जो पंप आहे तो 20 लिटरचा असल्यामुळे प्रति लिटर 1 ml तुम्हाला हे द्रावण वापरायचं आहे. आणि त्यासोबतच मित्रो काय करायचं आहे, आता शेवटची फवारणी आहे, यानंतर तर आपल्याला फवारणी करायची नाही, त्यामुळे तुम्हाला वापरताना हे बूस्टर कंपनीचं सिंजो, ज्याच्यामध्ये क्लोरेन निलिप्रोल हा घटक आहे जो की आपल्या कोरेजनमध्ये असतो, हा घटक तुम्ही वापरू शकता, अतिशय चांगला आहे. आता सिंजो वापरता अतिशय चांगला रिझल्ट येतो आणि यासारखाच म्हणजे क्लोराईन निलिप्रोल घटक असलेला कोणतेही दुसरे कीटकनाशक सुद्धा वापरू शकता. यामुळे काय आहे, तुमचं जवळपास 15 ते 20 दिवसापर्यंत यावर तुम्हाला किडीपासून तुम्हाला रोगमुक्त झालेलं वावर तुमचं दिसून येते, सोयाबीन तुमचं दिसून येते. तर तसेच मित्रो यासोबत काय करायचं आहे, तुम्हाला आपलं पूर्वा कंपनीचं स्टिकर वापरायचं आहे मित्रो. आता यावेळेस काय स्टिकर वापरताना तुम्हाला सेवर हे स्टिकर वापरायचं आहे, हे लक्षात घ्या मित्रो. स्टिकर अतिशय चांगल्या क्वालिटीचंच वापरायचं, इतर कोणत्या कंपनीचं घेण्यापेक्षा पूर्वा कंपनीचं सेवर हे अतिशय चांगलं गाजलेलं आहे. तुम्ही प्रतिपंप 20 ml तुम्ही वापरू शकता. मी काय करतो, हे संपूर्ण एक वेळेस अजून एक वार तुम्हाला दाखवून देतो, प्रमाण वगैरे सगळं व्यवस्थित सांगतो. तुम्ही जशाच तशी बाजारामध्ये जाऊन ही फवारणी घेऊन यायची आहे आणि आपल्या या सोयाबीन पिकाला शेवटची फवारणी घेऊन 14 ते 15 क्विंटलापर्यंत तुम्ही याचं उत्पन्न काढायचं आहे. तर शेतकरी बंधूंनो यामध्ये अजून एक बार सांगतो, व्यवस्थित नोट करून घ्या, नाहीतर मग स्क्रीनशॉट मारू शकतात. तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा मी हे सगळं दाखवतो. आपल्याला चिलमिक्स कॉम्बी जवळपास प्रतिपंप 25 ते 30 ग्राम घ्यायची आहे. आणि मित्रो त्यासोबतच तुम्हाला हे 0-0-50 जे विद्राव्य खत आहे ते तुम्हाला प्रतिपंप 100 ग्राम घ्यायचं आहे मित्रो. त्यासोबतच आपल्याला सायक्लॉन जे की अजिस्ट्रोबिन सोबत टेबिकोनाझोल येते ते प्रतिपंप 20 ml घ्यायचं आहे. आणि तसेच हे जे आपलं सिंजो आहे बूस्टर कंपनीचं क्लोरेन निलिप्रोल 18.5% EC फॉर्म्युलेशनमध्ये हे तुम्हाला प्रतिपंप 10 ml घ्यायचं आहे मित्रो. आणि त्यासोबतच तुम्हाला पूर्वा कंपनीचं सेवर वापरायचं आहे मित्रो. तर या सर्व गोष्टी तुम्ही वापरून तुमच्या सोयाबीन पिकाला हे शेवटची फवारणी घेऊ शकता आणि नक्कीच भरघोस उत्पन्न घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो एवढंच तुम्हाला सांगायचं होतं. अजून काही अडचणी असल्या तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जॉईन करू शकता आणि आपले असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करू शकता. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.